रोजच्यासारखं सकाळी लवकरच उठले होते, पण आज काय मूड नव्हता काहीच काम करायचं, कारण माझी तब्येत आज बरी नव्हती. अंगामध्ये ताप होता, रात्रभर झोप पण व्यवस्थित लागायला नव्हती. म्हणून म्हटलं उठून फ्रेश झाल्यानंतर लगेच पहिल्यांदा चहा घ्यावा, नाही तर चहा मी बऱ्याच वेळानंतर घेते. आलं कुटून टाकलं आणि चहा बनवायला ठेवला. सोबत नाश्ता काहीतरी पाहिजे होता, म्हणून हे ब्रेड मी टोस्टरमध्ये टाकलेले. बऱ्याच दिवसानंतर टोस्टर वापरल्यामुळं मला कळलं नाही टायमिंग आणि ते ब्रेड पण करपून गेले. शेवटी मी तसंच खाल्लं आणि क्लासला गेले. क्लासवरनं येताना दूध आणि ताक घेऊन आले होते. दुपारच्या जेवणामध्ये सकाळी काहीच बनवायला नव्हतं, म्हणून जाताना रवा भिजत घालून गेले होते पाण्यामध्ये. आल्यानंतर त्याच्यामध्ये मी ताक टाकलं आणि मूग मिक्सरला बारीक करून त्याच्यामध्ये टाकले. मुगाचा आणि रव्याचा डोसा बनवला. उत्तप्प्यासारखा बनवायचा होता, पण माझ्याकडे तेवढा वेळ नव्हता आणि भूक पण जास्त लागलेली, म्हणूनच बघा इथं पहिला एकच डोसा चांगला झाला आणि त्यानंतरचे दोन्ही डोसे माझ्याकडून तुटलेले. म्हणजे मी त्याला जास्त वेळ भाजायला दिला नव्हता, कारण मला भूक पण जास्त लागलेली. तसंच मी राहू दे म्हटलं आणि एका डोशाबरोबरच मस्त असं जेवण केलं.